आपण व्हिडिओ टाकत आहे, व्हिडिओ बघा. आपल्या सोबतीला आहे गवळी साहेब, तर त्यांच्यासोबत राहून आपण निसर्गामध्ये त्वरित रिलीज करूया. तर बघूया मित्रांनो, आपण एक साप रेस्क्यूसाठी दादांकडे आलेलो आहे. तर बघूया, पाठीमागे दादा आहेत. जितकं शक्य होईल तितकं काळजी करून साप रेस्क्यू करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
बाहेर घे ना.
बघूया मित्रांनो, आपण खूप मोठी घोणस आहे. हा जो साप आहे अत्यंत विषारी असतो मित्रांनो. बघा, किती एक्सपर्ट असला तर हा साप एका एक हाताने धरू शकत नाही. हे बघा, खूप मोठी साईज आहे.
दात कसं
हे बघा,
बाहेर घे डायरेक्ट.
आणि या सापाबद्दल एक सांगायचं म्हटलं तर हा जो साप आहे खूप खूप फास्ट पद्धतीने अटॅक करतो. आपले डोळे मिटायच्या आत अटॅक करू शकतो. ओ my God,
ना.
साप आहे, चिडल्यानंतर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतो आणि भारतामध्ये या सापाचे जास्त बाईट होतात. बघा, हा जो साप आहे हिवाळ्यामध्ये अंडे न घालता पिल्लांना जन्म देतो. हिवाळ्यामध्ये यांचं मिलन काळ असतं. खूप सावधगिरी बाळगून हा हा साप रेस्क्यू करावा लागतो, कारण कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो. याची अटॅक करण्याची जी पद्धत आहे, डोळे मिटणे डोळे मिटण्याच्या आत तो अटॅक करू शकतो. आपण व्हिडिओ टाकत आहे, व्हिडिओ बघा. बघा, बिना माहिती या सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, अजगर समजून पकडण्याचा प्रयत्न करू नका. आपण साईडला अजगरचा पण याचा पण फोटो टाकत आहे. हे बघा, खूप चपळ असतो, खूप रागिष्ट असतो आणि हा जो साप आहे आपल्या दाताद्वारे विष सोडू शकतो. आणि एक महत्त्वाचं म्हटलं तर या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नाही तर हिमोटॉक्सिक नावाचं विष असतं. हे विष रक्त गोठण्याचं काम करतं. बघा, आणि हा साप बाईट झाला तर आपण आवळपट्टी बांध बांधू नका, कारण गँगरिंग होण्याची शक्यता असते. आपण गँगरिंगचेही फोटो टाकत आहे साईडला. हे बघा, चला तर योग्य पद्धतीने एका प्लास्टिक बरणीमध्ये पॅक करणार आहे.
तर बघा, आपण काही वेळातच जंगलाच्या दिशेने हा साप रिलीज करणार आहे. तत्पूर्वी चॅनलला एकदा सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि मित्रासोबत शेअर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. आणि व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून माझं असंच काम करण्याचे उत्साह तुमच्याकडून प्रेरणा भेटेल. आणि बेल आयकॉन पण ऑल करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर बघायला भेटेल. धन्यवाद. आपण काही वेळापूर्वी पकडलेला एक अत्यंत विषारी असा घोणस रसल वायपर जंगलात सोडण्यासाठी आलेलो आहे आणि आपल्या सोबतीला आहे गवळी साहेब. तर त्यांच्यासोबत राहून आपण निसर्गामध्ये त्वरित रिलीज करूया. तर आपण बघू शकता, खूप मोठं असं जंगल आहे, पूर्णपणे फॉरेस्ट एरिया आहे. तर बघा, साहेबांच्या मदतीने आपण सोडण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. हम्म. उलटा करा, हलवा थोडं, हलवा थोडं. बघा, तो त्वरित निसर्गाच्या दिशेने गेलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.